आहे शिंदे गटाची. विधानसभेच्या तयारीच्या दृष्टीने आता शिंदे गट आघाडीवर असल्याचं चित्र आहे. आतापर्यंत शिंदे गटानं विधानसभेसाठी 2 सर्वे केलेत. या सर्वेक्षण चाचपणीमध्ये शिवसेनेच्या शिंदे गट हा पहिल्या क्रमांकावर असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसंच सर्वेनुसार 134 जागांवर शिंदे गटासाठी परिस्थिती ही अनुकूल असल्याचं म्हणणं आहे आणि याच सर्वेक्षणाच्या आधारावर आता शिंदे गट विधानसभेसाठी जादा जागा मागण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभेच्या उमेदवारीबाबत मित्रपक्षाने हस्तक्षेप करू नये, पक्षप्रमुखांनी स्वतः आपले उमेदवार निश्चित करावेत असा सूर आता शिंदे गटाच्या आमदारांमध्ये असल्याची माहिती आहे. पुढच्या राजकीय घडामोडीकडे बातमी सांगलीतून. सांगली लोकसभेचा दाखला देत भाजपच्या बाळा भेगडेंनी आता मावळ विधानसभेत बंडखोरीचे संकेत दिलेत. स्थानिक कार्यकर्त्यांच्या विरोधात जाऊन पक्षाने निर्णय घेतला तर काय होतं हे सांगलीकरांनी दाखवून दिलंय. तसंच सुनील शेळकेंना उमेदवारी मिळाल्यास भाजप घड्याळाचा प्रचार करणार नाही असा इशारा बाळा भेगडेंनी दिलाय. तर त्यांची फडणवीस समजूत काढतील असं मंत्री सुधीर मुनगंटीवारांनी म्हटलेलं आहे.
जर एखादा निर्णय त्या ठिकाणी जर त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात घेतला गेला तर काय होऊ शकतं हे सांगलीकरांनी दाखवलेलं आहे. म्हणून महायुतीमध्ये मावळच्या जागेचा आणि मावळ हा भारतीय जनता पक्षाचा कालही बालेकिल्ला होता, आजही बालेकिल्ला आहे आणि उद्या देखील मावळमध्ये भाजप हा भाजपचा बालेकिल्ला असणार आहे.
मला वाटत नाही असं कोणाच्या मनात असेल तर माननीय देवेंद्रजी त्यांना समजवेल. महायुतीमध्ये प्रत्येकाने स्वतःचा निर्णय करायला सुरुवात केली तर महायुती ही निश्चितपणे अडचणीत येईल. महायुतीमध्ये एक विचार एक सूर असावा लागेल. पदाकडे लक्ष न देता आपल्याला या दृष्टीने बंडखोरी, अपक्ष किंवा सांगलीसारखं करू नये, ते महाविकास आघाडीला शोभतं, ते महायुतीमध्ये आम्हाला काही शोभा देणारी गोष्ट नाही.